याच मतदारसंघातल्या मतदारांनी आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या आहेत तेही आता जाणून घेऊया.
पालघर जिल्ह्याचा जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा झालेला नाही आहे आणि जे जे सरकारने जे वादे केले त्या वाद्यावर सरकार खरी उतरलेली नाही आहे.
वाढवण बंदराचा जो प्रश्न आहे, जो खूप सर्वांच्या मच्छीमारांनी सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि मच्छीमारांची संख्या झाळीपासून आपल्या अर्नाळापर्यंत घेतली तर खूप मोठी आहे आणि पुन्हा मच्छीमारांच्या बरोबरीने त्या भागात बाधित गावांचा पण मुद्दा आहे. त्यामुळे मुख्य जो मुद्दा जे केंद्रबिंदू राहील या निवडणुकीचा तो वाढवण बंदर राहील.
हा, थोडीफार का कामं जाणवली, जसं ह्याला सातपाटीला बंधाऱ्याचं काम झालेलं आहे, केळवेच्या ठिकाणी पर्यटनाअंतर्गत वेगवेगळी कामं झाली आहेत, लोकांना बसायची सोय वगैरे झालेली आहे.
या संपूर्ण विभागामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी तो लोकप्रतिनिधी प्रयत्नशील असावा आणि त्याचबरोबर देशाच्या धोरणात्मक निर्णयाच्या बाबतीमध्ये किंवा विकासात्मक वाटचालीमध्ये आपलं अभ्यासपूर्ण मत लोकसभेमध्ये मांडणारा खासदार असावा, तो मौनी खासदार नसावा.